मंडळी, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचा निकाल समोर आला आणि त्यातून अनपेक्षित असे निकाल समोर आले. यातून दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिले. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे महत्त्वाचे नेते बाळासाहेब थोरात यांसारख्या प्रमुख नेत्यांचा पराभव हा काँग्रेसच्या जिव्हारी लागणारा ठरलाय. पण यात लक्ष वेधून घेतले ते महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येणाऱ्या काही आमदारांनी. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बारामतीच्या ajit pawar यांनी एक लाख पासष्ट हजार दोनशे पासष्ट मतांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला. हे मताधिक्य महाराष्ट्रात विक्रमी होतं. निवडणूक अर्ज भरताना आणि प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सांगता सभेला या दोनच दिवशी अजित पवारांनी इथून बारामतीच्या मतदारांशी संपर्क साधला होता. मात्र तरी सुद्धा अजित पवारांनी काम बोलतं नाणं खणखणीत आहे, किमान एक लाखाच्या मताधिक्याने विजय होणारच असा आत्मविश्वास सांगता सभेत व्यक्त केला होता. आणि त्याच पद्धतीनं विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की आणत ajit pawar इथून विजयी झाले होते. यंदा मात्र हेच ajit pawar महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्य मिळवणाऱ्या आमदारांच्या यादीमध्ये थेट नवव्या क्रमांकावर पोहोचलेत. मग कोण आहेत महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेणारे टॉपचे पाच आमदार, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. दोन हजार एकोणीसला पहिल्या आणि शेवटच्या दोनच दिवशी सभा घेऊन निवडणूक लढणारे ajit pawar महाराष्ट्रात टॉपच्या लीडनं निवडून आले होते. यंदा मात्र अजित पवारांसाठी इथली निवडणूक कठीण जाणार असं सांगितलं जात होतं. त्यासाठी अजितदादांनी बारामतीत तळ ठोकला होता. पण यंदा सुद्धा अजित पवारांनी आपला विजय होणार असा विश्वास व्यक्त केला होता आणि त्याचनुसार ajit pawar बारामतीमधून युगेंद्र पवार यांचा पराभव करत विजयी झालेत. अजित पवारांनी तब्बल एक लाख आठशे नव्याण्णव मतांच्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. पण तरी सुद्धा हा आकडा त्यांना महाराष्ट्रात टॉपवर नेऊन ठेवत नाहीये. महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेणाऱ्या टॉपच्या पाच आमदारांपैकी पाचव्या क्रमांकावर येत आहेत भारतीय जनता पार्टीचे नेते चंद्रकांतदादा पाटील. चंद्रकांतदादा पाटील कोथरूड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेत. मागच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी कोथरूड विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. बाहेरचा उमेदवार असा त्यांच्या विरोधात प्रचार झाला, पण शेवटी पाटलांनी आपला गड यंदा सुद्धा राखलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या चंद्रकांत मोकाटे यांचा पराभव करत चंद्रकांत पाटील यांनी एक लाख बारा हजार एक्केचाळीस मतांच्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. आता यानंतर राज्यात जास्त मताधिक्य घेणाऱ्या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर येतात महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde. कोपरी पाच फाकाडी या विधानसभा मतदारसंघातून eknath shinde यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी केदार दिघे यांच्या रूपाने तगडा उमेदवार दिल्याच्या चर्चा होत्या.
परंतु eknath shinde यांनी आपला मतदारसंघ यंदा सुद्धा राखलाय आणि एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस मतांची आघाडी घेत केदार दिघे यांना आसमान दाखवले. आता eknath shinde यांच्यानंतर मताधिक्य घेणारे आणि यादीत तिसऱ्या क्रमांकावर येणारे पुढचे उमेदवार आहेत भाजपाचे दिलीप बोरसे. नाशिकमधल्या बागलाण विधानसभा मतदारसंघात दिलीप बोरसे यांनी तब्बल एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव इतकं मताधिक्य मिळवत राष्ट्रवादीच्या दीपिका चव्हाण यांचा पराभव केलाय आणि या लीडसह ते महाराष्ट्रात टॉपच्या लीडवर जाणाऱ्या नेत्यांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर येतात. आता महाराष्ट्रात सर्वाधिक मतं घेणाऱ्या आमदारांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर येणारं नाव आहे अजित पवारांचे कट्टर समर्थक आणि परळीचे आमदार dhananjay munde. dhananjay munde परळीमधून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांच्या विरोधात शरद पवारांनी राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी दिली होती. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंड केल्यानंतर त्यांच्यासोबत जाणाऱ्या पहिल्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये dhananjay munde यांचं नाव महत्त्वाचं होतं. त्यामुळे त्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. विरोधात असणाऱ्या राजेसाहेब देशमुख यांचा पराभव करत dhananjay munde यांनी तब्बल एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस मतांचं मताधिक्य प्राप्त केलं आणि सर्वाधिक मताधिक्य घेणाऱ्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळवले आणि महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेणाऱ्या आमदारांच्या यादीत सर्वात वरच्या क्रमांकावरचं नाव आहे shivendraraje bhosale, अर्थात साताऱ्याचे babaraje. shivendraraje satara विधानसभा मतदारसंघातून गेली चार टर्म आमदार म्हणून निवडून येत आहेत. यंदा त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून अमित कदम यांना उमेदवारी मिळाली होती. आता ही उमेदवारी मिळाल्या मिळाल्याच शिवेंद्रसिंहराजेंच्या कार्यकर्त्यांनी shivendraraje bhosale राज्यात टॉपच्या तीन मताधिक्य घेणाऱ्या आमदारांमध्ये असतील असा विश्वास मतदारसंघात व्यक्त केला होता. एका अर्थी समोर तगडा उमेदवार नसणं आणि त्यात बंधू udayanraje यांचा लोकसभेला झालेला विजय या सर्वांची सांगड घालत shivendraraje bhosale यांना साताऱ्यातून तब्बल एक लाख शहात्तर हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळवत विरोधात असणाऱ्या आणि चौतीस हजार सातशे पंचवीस मतं मिळवणाऱ्या अमित कदम यांचा एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मतांचं मताधिक्य घेत महाराष्ट्रातून सर्वात जास्त मताधिक्य घेऊन आमदार म्हणून निवडून आलेत. तर मंडळी, हे होते महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य घेऊन निवडून आलेले टॉपचे पाच आमदार. बाकी मंडळी, तुमचा विधानसभा मतदारसंघ कोणता आहे, तुमच्या विधानसभा मतदारसंघात आमदार कोण झाले आणि त्यांचं लीड किती आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.